Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
सतर्क नागरिक हेच प्रशासनाचे खरे मित्र, डॉक्टर अनिल बोरगे. झिका डेंग्यूचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी संजीवनी कॉलनीतील नागरिकांचा पुढाकार. झिका आणि डेंग्यूचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी महानगरपालिका आयुक्त यशवंत डांगे यांनी एक तास परिसर स्वच्छतेचा असे आवाहन नागरिकांना केले होते. त्या आवाहनाला प्रतिसाद देत रेल्वे स्टेशन परिसरातील संजीवनी कॉलनीतील नागरिकांनी स्वतः पुढाकार घेऊन कॉलनी परिसरातील डास उत्पत्ती करणारी ठिकाणे नष्ट केली. विषाणूजन्य आजारांचा प्रसार रोखण्यासाठी संजीवनी कॉलनीतील सदस्यांनी सतर्कता दाखवली. त्यामुळे महापालिका प्रशासनाला देखील सहकार्य झाले. म्हणून असे सतर्क नागरिक हेच प्रशासनाचे खरे मित्र असल्याचे प्रतिपादन महापालिका वैद्यकीय आरोग्य अधिकारी डॉक्टर अनिल बोरगे यांनी केले. याप्रसंगी डॉक्टर बोरगे यांच्या उपस्थितीत संजीवनी कॉलनीतील नागरिकांमध्ये विषाणूजन्य आजारांबाबत जनजागृती करण्यात आली. तत्पूर्वी सकाळी 9 ते 10 या वेळेत नागरिकांनी कॉलनी परिसरात ठिकठिकाणी साचलेले पाणी वाहते केले. कूलर, फ्रीजचे ट्रे, पक्षी, जनावरांसाठी ठेवलेले पाण्याचे भांडे आदी कोरडे केले. टायर, भंगार वस्तू इत्यादींमध्ये साचलेले पाणी देखील वाहते करून डास उत्पत्ती करणारी ठिकाणे नष्ट करण्यात आली. याप्रसंगी कॉलनीतील सदस्य अशोक चुडीवाल, चंद्रकांत शिपनकर, राजेंद्र शिपनकर, प्रशांत मते, वीरू नगरकर, राजेंद्र बळे, अभय ललवाणी, पारस चुडीवाल, सुमित चांडक, सागर दुर्गुळे, ओमकार मते आदींसह इतर सदस्य उपस्थित होते. प्रतिनिधी निलेश आगरकर, nagar news 24, Ahmednagar.
Nagar news 24ला subscribe करा.